दत्तात्रय महाराज की जय. अत्रे अनुसया माये की जय. आनंदावधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. आनंदत्त संप्रदायाचा आधारस्तंभ कर्तायुगापासून चालत आलेली आनंदत्त महापूजा. नियमानुसार ही पूजा कर्तायुगामध्ये मांडत होते, पण आज आपण तीच पूजा कलियुगात सुद्धा मांडत आहोत. कारण जसा जसा व्याप वाढल्याच्या नंतर जसं त्या घरामध्ये अनेक भांडे तयार होतात आणि भांडे भांड्याला लागल्याच्या नंतर जसा आवाज निघते तसं आमच्या संप्रदायाचं महापूजेचे खेळणं बनलं आहे. प्रत्येक संप्रदायामध्ये नियमावली आहे, पण आमच्या आनंदत्त संप्रदायामध्ये नियमावली नाही. मी रोखठोक बोलणारा माणूस आहो आणि प्रत्येकाच्या तोंडावरच बोलत असतो. माघारे मी कोणाची निंदा करत नाही, कोणाची स्तुतीही करत नाही. परंतु मी रात्रपासून या ठिकाणी भजन ऐकित आहो. पूर्वीच्या काळामध्ये भारुडी भजनाचे सामने होत गेले, ते सामने आपल्या महापूजेवर आता तयार झाले. महापूजा म्हणजे संगीतमय महापूजा झाली पाहिजे, त्यालाच महापूजा म्हणतात. आपली श्यामसुंदरगिरी महाराज खूप लोकांना सांगतात, बोध करतात, पण कोणी ऐकायला तयार नाही. अनेक संत प्रज्ञानी संत प्रत्येकानं प्रत्येकाच्या शिष्याला एक सीमा आखून दिली, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या शिष्याला महापूजेची विधी असती असते. महापूजेवर हेच भजन म्हणलं, दुसरं भजन म्हणू देता कामा नये. म्हणलं तरी ते बंद झालं पाहिजे. फुल्यावर फुला, कोणता की गजरा, आमच्याच महाराजांना म्हणलं पाखरू सोन्याचा गोळा, ही महापूजेची विधी होय महाराज. महापूजेवर धावे विनंती अर्ज. मी लहानपणी पाहत गेलो, जवळपास आम्ही वाडेगावला जात गेलो. खरा संप्रदाय त्या विदर्भामध्ये आजही आहे. आपण म्हणजे नाक लावून गोष्टी लावण्यामध्ये त्याच्यात काही अर्थ नाही, पण खरा संप्रदाय तिकडं विदर्भामध्ये. आपल्या इकडं महान संत होऊन गेले, याच्याबद्दल मठही मोठमोठाले आता इस्टेटी आता, पण संप्रदायाचं बीज त्यांच्या इकडं आहे. एखादी वास्तुशांती जरी असेल तरी आपल्या बाया एका करत करत गोष्टी करतात, पण तिकडं नामस्मरण करतात. म्हणजे माळीवरलं नामस्मरण. एखादी वास्तुशांती असेल एखाद्या नामधारी घराच्यात, सकाळपासून संध्याकाळी एका नामाची लाखोळी म्हणजे एक लाख अठ्ठावीस हजार असा जप आजही विदर्भामध्ये चालू आहे. ती पद्धत आपण प्रत्येक साधून, ती साधूची जबाबदारी. जसं रात्रचं सूत्र आमच्या देवगीर महाराजांना घेतल्यानंतर दोन ते अडीच तासात मध्ये हे पूर्ण महापूजा झाली. म्हणजे समर्थ पुढे उभा राहिला की समर्थाच्या पाठीमागं आपोआप बाकीचे भक्त येत असतात. आपण आळशीपणा करतो म्हणून लोक काही म्हणतात, पूजेवर लोक काही म्हणतात. त्याच्यापैकी आपण आता समजा पन्नास लोक इथं जमा झालो, त्याच्यापैकी दहा जरी साधू जर महापूजेवर राहिले, तुम्ही हे नाही हे नाही, हे भजन म्हणायचं नाही, हे पद म्हणायचं. महापूजेच्या प्रत्येक मठामधून परज्ञानी टिपून निघालेले आहेत. आणि आपल्या संप्रदायाच्या महाराज आजही बी संप्रदायाच्या तुम्ही भूपाळ्या घ्या, आरत्या घ्या, इतकं ज्ञान त्याच्यामध्ये भरलेलं आहे की आपल्याला कोणाचं उष्ट खायची गरज नाही. तुका म्हणे, नामदेव म्हणे, नरसोबा म्हणे, असं काहीच गरज नाही. इतकं ज्ञान या आनंद संप्रदायामध्ये आहे. आणि आपलेही लोक खरा संप्रदाय सोडून कोणी राधा राध्याकडे चाललं, कोणी कृष्ण कृष्ण चाललं, कोणी राम राम म्हणायलं, कोण्या गावाला रामाचा जप चालू आहे, कोण्या गावाला कृष्णाचा जप चालू आहे. असं करता कामा नाही. मी रुद्रगीर महाराजाला मड्रसगावला बोललो की बाबा तुम्ही म्हणता की एकच धर्म कसा असते, पतिव्रता धर्म. जसं एखाद्या नवरीच्या अंगावर अक्षता पडल्या म्हणजे मरेपर्यंत त्या पतीची सेवा करावी, त्याला पतिव्रता धर्म म्हणतात. आपला संप्रदाय त्याच मायनं उभा केला म्हणून देव निर्गुणाचा सगुण झाला. आपल्या श्लोकामध्ये आहे, सत्वाचे वस्त्र जिच्या अंगाशी, तिने रक्षिले अनंत कुळाशी, नकळे महिमा कवनाशी, ती जननी सर्वत्राची. साठी सहस्र वर्षे अनुष्ठान करते झाले दोघे जण, आकाशवाणी अलक्ष्य पदावून झाली आज्ञा अविनाशी. हा संप्रदाय म्हणजे अलीकडला संप्रदाय नाही, करता योगापासून चालत आलेला संप्रदाय. म्हणून या संप्रदाय सर्व संप्रदायाचं मूळ बीज आहे. आज वारकरी संप्रदाय दत्त संप्रदायाला मानणारे लोक आहेत. मानभाव संप्रदाय तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, दत्त संप्रदाय आणि मानभाव संप्रदाय. हा दोन्ही संप्रदाय दैवताला मानणारे संप्रदाय नाहीत. पण आपण दैवताच्या मागे लागतो. आपला लोक अनुग्रह घेतात पण तुळशीची माळ गळ्यातून काढत नाहीत.
आपण आद्यशंकराचार्याचे त्यांची परंपरा चालू आहे म्हणून आपण रुद्राक्षाची माळ घातली पाहिजे, याच्याबद्दल आम्हाला शंका नाही. कारण आपण त्याचं भगवं वस्त्र आद्यशंकराचार्य म्हणजे कलियुगामधलाच अवतार आहे आणि त्यांनाही दत्त महाराजांना भेट दिलेली आहे. आद्यशंकराचार्याने आपला हा दसनामी संन्यास स्थापन केला, त्याच्यामुळे आपल्याला रुद्राक्षाची माळ आपल्याला संन्यासी लोकाला घालता येते, पण आपले जे अनुयायी लोक असतील त्यांनी सुताचीच माळ घातली पाहिजे. कारण सुताची माळ हे अखंड माळ आहे, तिचं खंडन कधी झालं नाही आणि होणारही नाही. करता युगापासून झालेलं नाही तर आता कलियुगामध्ये काय होणार आहे, होणारच नाही. मी नेहमी माझ्या प्रवचनात सांगतो, त्याचं गणितही करून लोकांना सांगतो. प्रत्येकाला एकशे आठ मणी, एकशे आठ मणी, एकशे आठ मणी हेच माहित आहे, पण एकशे अठ्ठावीस मणी माहित नाही. एकशे अठ्ठावीस निम चौसष्ट, चौसष्ट निम बत्तीस, बत्तीस निम सोळा, सोळा निम आठ, आठ निम चार, चार निम दोन, निम दोन निम एक. आपल्या गणामध्ये आहे एक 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 तो अन्य एक तो भरलासे घटो घटी, आणि एका वाचून दुसरा नाही अनेक पहा तुम्ही शेवटी. नरदेह हा शेवटचा आहे, कलियुग शेवटचा आहे आणि परमार्थही सुद्धा शेवटचा करा. परमार्थ शेवटचा करा म्हणजे परपंथाचा मार्ग धरा. तुम्ही एखाद्या दगडाला जरी समजा दगडाची जरी पूजा केली, दगडावर जरी भाव ठेवला तर दगडातून सुद्धा तेल निघू शकते, अशी भावना पाहिजे. आणि अशी भावना ठेवली तर हे मठ मंदिर हे कशासाठी आहे? तर समाजासाठी आहेत. आमच्या हातगावला धर्मसभा झाली, काही लोक म्हणतात की बुवा एकनामी म्हणजे एकनामी म्हणजे काय, एकनाम्यानं सगळंच करावं, असे काही लोक बोलून गेले. त्यांना काही करता येते, कारण त्यांना कोण्याही रस्त्याची माहिती नसते. एक शिवाचार्य म्हणावं शिवाचार्य नाहीत, दसनामी म्हणावं तर दसनामी नाहीत. रिद्धी सिद्धी त्यांच्या घरी आहे म्हणून ते समाजाला एकत्र करू शकतात. मला एकच म्हणायचं, शंभर लोक घडवण्यापेक्षा एकच माणूस घडवा, पण ते शेवटपर्यंत आपल्या संप्रदायामध्ये एकनिष्ठ राहायला पाहिजे. शिवाजी महाराजांना सुद्धा सांगलं, शेळी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन एकच दिवस जगा, त्याला म्हणतात एकनिष्ठ. संप्रदाय कोणाला भिवून करायचा नसते.
संप्रदाय कोणाला भिवून करायचा नसते. कोणी जरी आपल्या समोर प्रश्न उपस्थित करत असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं सामर्थ्य आपल्या अंगामध्ये असलं पाहिजे. बरेच आपल्या समजा प्रज्ञानी, आपणही परज्ञानी आहो. परिणाम परिणाम परिणाम, गोसायापाशी काय आहे, काष्टेवाल्यापाशी सगळं आहे. जीवय पांढरा शुभ्र आहे, देवय पांढरा शुभ्र आहे. मग आमच्या पांढऱ्या कपड्याचे अनुग्रह घेतले तर काय तुमचं वावग आहे? आम्ही सद्गुरू होते, गुरु होत. अरे गुरु म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय, याचा अर्थ तुम्हाला कळाला का? नाही. आज जे महापूजा मानली ते शैव ब्रह्मानंद आपल्या समोर एक नारळ जे मानले ते शैव ब्रह्मानंद म्हणजे एक्केचाळीस पद आहे, बेचाळीस पद देवदत्त पद आहे, त्रेचाळीस पद ज्ञान पद आहे म्हणजे आनंद पद आहे. आणि एका एका सृष्टीमध्ये चाळीस चाळीस पदाची रचना आहे. कर्मसृष्टी, विकार सृष्टी, दिव्य सृष्टी, ब्रह्मसृष्टी, चार सृष्टीचे चाळीस पद आहेत आणि निरालंब सृष्टीमध्ये तीन पद आहेत. ते निरालंब सृष्टीचेच पद आहे. निरालंबामधून हा जीव आलेला आहे. जीव हा कोणीकून आला? उत्तरेकून आला आणि दक्षिणेला नागवला. म्हणून त्याला उत्तरेकडे नेण्यासाठी आपल्याला ते क्रिया करावं लागते. माणूस मेल्याच्या नंतर जसे आपण उत्तर क्रिया करतो त्याचप्रमाणे हा जीव गेला. जीव हा अजरामर आहे, अविनाशी आहे, अवधूत आहे. ते आपल्या देवाला जे नाव दिले ते जीवाचा अंश म्हणूनच दिलेले आहेत. आणि असा देव तुम्हाला असा निष्कलंक, अविनाशी, अवधूत म्हणजे सर्व अवयव धुतलेला देव असा जगामध्ये तुम्हाला स्वर्ग, मृत्यू, पाताळ जरी फिरून पाहिले तर दत्त महाराजासारखा मूर्तिमंत देव आपल्याला सापडणार नाही. खऱ्या देवाचे भक्त आपण आहो. यालाही अनंत जन्मीचं सुकृत मिळाला तरच आपल्याला परज्ञानी संताचा अनुग्रह मिळते. आणि परज्ञानी संतापासून आपण अनुग्रह घेतल्याच्या नंतर संतालाही माझे हात जोडून विनंती, तुम्हाला हे चालते, तुम्हाला ते चालते, तुळशीची माळ नाही घालली तरी चालते असं म्हणून शिष्य वाढवायचा प्रयत्न करू नका. शिष्य दहाच करा, पण निस्वार्थी झाले. एकाच देवावर त्याची भावना असली पाहिजे. जशी त्या नवरीची भावना आपल्या नवऱ्यावरच असते, त्याचप्रमाणे हा संप्रदाय सुद्धा पतिव्रता संप्रदाय आणि पतिव्रता अनुसया मातेने स्थापन केलेला हा संप्रदाय अनुसया मातेने साठ हजार वर्षे तपश्चर्या करून आपल्या तळहातावर दत्त महाराजाला चातुर्मास करायला लावला. आपल्याला तीन तासाचा पारा होत नाही, पण चार महिने चातुर्मास तळहातावर दत्त महाराजांना केला. तेव्हापासून हा चातुर्मासाचा पारा आपण चालत आहोत. पारा करते वेळेस कोणी कोणाला बोलू नाही, कोणी कोणाला घरच्या गप्पा मारू नये. परमार्थ करायचा असेल तर निस्वार्थपणाने करा. परमेश्वराकर कोणतेही वजही टाकू नका. परमेश्वरानं आपल्याला अमोल असा नरदेह दिला आणि या नरदेहाचा सोहित करण्यासाठी आपल्याला हा देवाच्या बरोबरीचा मानव जन्म आहे. स्वर्गाचे देव इच्छिता ती देवा, मृत्यू लोकी आम्हा जन्म व्हावा. कशासाठी व्हावा? या संतांची सेवा करण्यासाठी. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल ते सर्व दत्तचरणी अर्पण करून मी माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय आनंद, जय सद्गुरू.
अतिशय.